केंद्रशाळा मांडेदुर्ग येथे माझी भाकरी उपक्रम, व्यवहारिक शिक्षणाचा उत्कृष्ट नमुना. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींना कष्ट, स्वावलंबन आणि पाककलेची शिकवण.
चंदगड तालुक्यातील केंद्रशाळा मांडेदुर्ग येथे कार्यानुभव विषयांतर्गत इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींसाठी माझी भाकरी हा उपयुक्त आणि अनोखा उपक्रम घेण्यात आला. वनभोजनाच्या निमित्ताने आयोजित या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थिनींना केवळ पुस्तकी शिक्षणापुरते मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष आयुष्यातील कौशल्यांना हात घालण्याची संधी उपलब्ध करून देणे हा होता. मुलींनी गटानुसार तवा, परात, भांडी, उलथनं तसेच तांदूळ आणि नाचणीचे पीठ असे साहित्य आणले होते. परिसरातील दगड रचून चुली बांधणे, वाळलेली लाकडं गोळा करणे, चूल पेटवणे, पीठ मळणे, भाकरी करणे आणि भाजणे या प्रत्येक टप्प्यात विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. भाकरी भाजताना बसणारे चटके, आकार देताना लागणारे पीठ, चुलीचे तापमान सांभाळण्याचे कौशल्य या संपूर्ण प्रक्रियेत मुलींना आईच्या कष्टाची जाणीव नव्याने झाली. स्वतः कष्ट करून बनवलेल्या भाकरीची चवच वेगळी असते असे मनोगतही त्यांनी व्यक्त केले. या उपक्रमासाठी केंद्रप्रमुख आर एस पाटील आणि मुख्याध्यापक वैजनाथ पाटील यांच्या प्रेरणेने अध्यापक P J Patil, Shivaji Patil, B S Kamble, Ram Kamble तसेच सुभद्रा पाटील, कविता पाटील आणि क्रांती चिंचनगी यांनी मार्गदर्शन केले. शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांचेही मोलाचे सहकार्य लाभले. लहान वयात भाकरी बनवण्यासारखे अवघड कौशल्य शिकून विद्यार्थिनींनी स्वावलंबन, कष्टमूल्य आणि परंपरागत पाककलेचा सुंदर धडा आत्मसात केला. व्यवहारिक शिक्षणाला नवी दिशा देणारा हा उपक्रम सर्वांच्या कौतुकास पात्र ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.